अजून
राम राम मंडळी.
राम राम.
मंडळी गेली वाटत.
हाय हाय, जागी आहे मंडळी, बोला.
बुवानं पहिल्यापासून जर घासला असतं तर उठली नसती.
उठलीच नसती.
नाहीतर मी तर सुट्टीच दिली नसती, सकाळपर्यंत ठेवली असती.
हा हा,
आम्ही प्रताप राजाचा जोरपाळ. माझा जोडीदार सध्या कद्या बघावं तर लेटच असतो.
बरं असं.
आरामखोर साला लेट येतो. पारा हुशार आहे.
राम राम मंडळी.
राम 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 राम.
जोडीवाल्या,
राम राम जोडीदार, राम राम.
कोणाचं कोण सांगितलंस का?
सांगितलंय.
भरता राजेश दोरपळा बर का?
होय होय, वेळ कमी.
बर तुला काय येतं का?
मला
हो. अरे मगा जोडीवाला तू म्हटला की मगाशी तसलं काय येतं का तुला?
येत ना मला.
हा, मला बरंच काय येतं, पण काय आहे माहितीये का, म्हणलो नव्हतो.
हा, मी म्हणलं पाहिजे.
असू दे म्हटलं, जायचं सरळ, पण जरा त्यांना थोडं वाकडे वाट काढतो.
हा तू
अरे ह्या काय करावं मोर्याला?
जोडीदार, काय करायचं या मोर्याला?
काय माहिती आहे का, सरळ मार्गाने जाणार होतो आणि ठरवलं होतं आपण,
हा
वाकडे जरा गेलंय.
नाही तर पहिल्या बारीतच आपण जातो वाकडा.
होय होय.
आय मंडळी चांगली आहे म्हणलं, जाऊ दे आपण जायचं सरळ. पण शेवटी लास्टला ती वाकडे वाटाने गेली. आय अरे ह्या काय करावं मोर्याला, या या चमडी चोऱ्याला. जुडीवाल्या व्यसन घालतो नाकात, याला मी आज बांधतो जोताला.
याला
घालतो नाकात, तुला आज बांधतो मी जोताला. काय करावं मोर्याला, या चमडी चोऱ्याला. काय करावं मोर्याला, या चमडी चोऱ्याला. जोडीदार, अरे ह्याला धरून झुंपूया बर का?
बोल बोल.
अरे ह्याला धरून झुंपूया हरिनामाच्या गाडीला. याला धरून झुंपूया हरिनामाच्या गाडीला.
याला धरून झुंपूया हरिनामाच्या गाडीला. याला धरून झुंपूया हरिनामाच्या गाडीला.
धरून झुंपूया चला धरून झोपूया हरिनामाच्या गाडीला.
धरून झोपूया हरिनामाच्या गाडीला, याला धरून झोपूया हरिनामाच्या गाडीला.
काय म्हणतोस?
जोडीदार, शेर कसा असायला लागतो?
हा, कसा?
काय म्हणला मगाशी?
काय आता माझ्या लक्षात नाही बघ. एवढं मला जोडीदार.
मेलेलं कुत्रं उठलं.
रान डुकरा, रान डुकरा ना.
नाही नाही, माझ्या प्रश्नाचं उत्तर दिला, झोपलेलं कुत्र उठलं म्हणला तो.
थांब आता कसं कुत्र्याचं.
महाराज, एक मिनिट, त्याला माझं नाव घेऊन बोलला म्हणून म्हणतो. ऐन लहान भाऊ समजून साधा भोळा, बारकच पोरा घेऊन आला होता बरं का. लहान भाऊ समजून साधा भोळा आणि भाऊजे वरती मारतोय डोळा. यानं केलाय विश्वासघात, याने केलाय विश्वासघात. किती हलकट बुवाची जात भाऊज घरात ठेवली. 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 त्याला दोरपायची एंट्रीला झलक कशी असते ती धावतोय. बोला बोला तुमचं
जोडीदार.
बोल.
अरे बोलू द्यात, बोलू द्यात.
काय म्हणतोस?
अरे ते जरा नशामध्ये आहेत.
शाबास.
काय जोडीदार?
हा.
पहिल्यापासून झालं असतं तर लोक उठली नसती.
बरोबर आहे.
म्हणून सांगतोय, बोलू द्यात, बोलू द्यात, हे जरा नशामध्ये आहेत.
बरोबर आहे.
अरे जोडीदार, ह्यांना कुठं माहित आहे यांच्यासारखे बुवा माझ्या खिशात.
हा. काय म्हणतोय?
अरे
ए जुडीवाल्या आल्या का, पहिले बारीपासून असं चाललं असतं तर पब्लिक बी गेलं नसतं.
घासल्या विना धार नाही या तलवारीच्या पाठीला.
काय म्हणतोय?
अरे घासल्या विना धार नाही या तलवारीच्या पाठीला, त्याला विना ज्योत नाही या समईच्या वातीला. आणि नरा विना शोभा नाही, या नरा विना शोभा नाही या नारीच्या जातीला. नरा विना शोभा नाही या तुझ्या नारीच्या जातीला.
शाबास, शाबास.
अरे सज्जन को सज्जन मिला तो होते हैं दो दो बात.
क्या बात है.
सज्जन को सज्जन मिला तो होते हैं दो दो बात.
अरे वा वा.
अरे लेकिन
आणि गधे को गधा मिला
हैं दो दो लात.
अरे मस्त माताला रेडा म्हणून काय घेई पर्वताची टकरा. जोडीदार, अरे मस्त माताला रेडा म्हणून काय घेई पर्वताची टकरा.
काय म्हणतोय?
आणि वजनाची सर तुला येईल का गाव डुकरा.
आय तुझी माझी जमली हित जोड. हे जोडीवाल्या, अरे तुझी माझी जमली हित जोड, दे तू गाण्याची गाण्याला तोड.
भले भले. माझी जमली जोड,
तुझी माझी जमली हित जोड, तुझी माझी जमली हित जोड, दे तू गाण्याची गाण्याला तोड.
माझी जमली या जोड, देतो गाण्याला गाण्याची तोड.
हे म्हणजे काय?
जोडीदार, काय झालंय?
हा. काय म्हणतोस?
मग दुसरं काय काय म्हटलं होतं आपण? काय झालंय, आपण जागर करायला आलेलो आहोत.
बरोबर आहे.
त्यांनी पण गाणं म्हटलेलं आहे, त्यामुळे आपलं पण जानाई देवीवरनं गाणं झालं पाहिजे.
हो दे, हो दे.
जोगोगीत कसं असतं ते ऐक जोडीदार.
हा.
अरे चला रे रे जानी आपण जाऊ डोंगराला.
काय म्हणतोस?
डोंगराला म्हणजे कुठे जायचंय?
हा.
आज आपण जिथं जागर करायला आलोय, जानाई देवीच्या डोंगराला जायचंय.
बरोबर आहे.
चला रे रे जानी आपण जाऊ डोंगराला, जाऊ डोंगराला,
ऐसा जोगवा मागायला,
जाऊ डोंगराला, ऐसा जोगवा मागायला, डोंगराला, ऐसा जोगवा मागायला, जाऊ डोंगराला, ऐसा जोगवा मागायला.
आपण जाऊ डोंगराला,
आपण जाऊ डोंगराला,
आपण जाऊ डोंगराला,
आपण जाऊ डोंगराला,
जाऊ डोंगराला,
जाऊ डोंगराला, ऐसा जोगवा मागायला, जाऊ डोंगराला, ऐसा जोगवा मागायला,
माझ्या परडीत कुणी वाढली डाळ,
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 वाढली डाळ, सुखी राहू त्यांचे बाळ,
वाढली डाळ, सुखी राहू दे बाळ, वाढली डाळ, सुखी राहू दे बाळ.
ढोलकीवाल्या दादा ढोलकी वाजवतो रात,
ढोलकीवाल्या दादा तुझी वाजव जोरात,
ढोलकीवाल्या दादा ढोलकी वाजवतो रात,
ढोलकीवाल्या दादा तुझी वाजव जोरात,
वाजवतो
देवी बसली मोराव, वाजव जोरात, देवी बसली मोराव.
पेटीवाला दादा पेटी वाजव सुरात.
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 वाजव सुरात, देवी हसती गालात. वाजव सुरात, देवी हसती गालात.
वाजव स्वरात, वाजव स्वरात, वाजव स्वरात, हसती गालात.
बाबा, काय चाललंय आपल्या दरबारामध्ये?
देवीचा जागर चाललाय महाराज.
खरोखरच देवीचा जागर चालला असेल तर खरोखरच मनाला समाधान वाटलं.
समाधान आहे का नाही?
हा मग दोरपाळ, काय चाललं आपल्या दरबारामध्ये?
बोला महाराज.
एकदम अगदी आनंदी आनंद आहे.
खरोखरच भरतारी राजा याच नावाने या देहाला ओळखलं जातं.
होय.
दोरपाळ.
बोला महाराज.
आपल्या दरबारामध्ये आपल्याला आता शिकारीला जायचं आहे. ताबडतोब शिकारीची तयारी करा. जे जे काय लागतंय वनामध्ये ते ते सर्व घ्या.
हो महाराज.
जोडीवाल्या.
जोडीदार.
हा बोल, काय काय घेतलंय?
आपल्याला मटकं घ्यायला लागणार.
बर.
कोरा कपडा घ्यायला लागणार.
बर.
पाच सहा फुलं असायला हवीत.
हे तर सर्व साहित्य मर्तिकाचं झालं, असं आपल्याला कशाला घ्यायचं आहे?
अहो महाराज, कुणी सांगितलं? अगरबत्ती घ्यायला पाहिजे. जोडीदार, चार बांबू पाहिजेत.
बोल. बरोबर आहे.
आपण दोघच आहे.
हो.
परत आपल्याला माचीस लागणार, माचीस.
तर.
हा, पेटवायला.
दोरपाळ, महाराज, हे साहित्य कशासाठी?
हो महाराज, आता उन्हाळा किती कडक आहे. समजा जर आपल्याला मटका हवा असेल, तहान लागली तर त्यात पाणी ठेवता येईल.
जर आपल्याला उन्हामध्ये तहान लागली तर पाणी, खरोखरच हुशार आहेस तू.
जर आपल्याला देवपूजा करायची असेल तर तो कोरा कपडा आपल्याला जागेवर हातरता येईल.
जागेवर हातरावं लागेल.
अगरबत्ती पूजा करण्यासाठी पाहिजे, देवाला फुलं पाहिजेत.
खरोखरच.
बांबू कशासाठी पाहिजे? तर जर आपण तिथे राहणार म्हणल्यावर आपण छोटीशी झोपडी करायला पाहिजे.
खरोखरच जसं बादशाच्या दरबारामध्ये बिरबल हे एक रत्न होतं, त्या पद्धतीने आपल्या दरबारामध्ये तुम्ही एक रत्न आहात.
मग
चला तर मग आता आपण शिकारीला जाऊया.
आता जाऊया.
जोडीवाले!
अरे आलंय बघ.
सरपंच,
अरे आलंय बघ.
सरपंच, हे हरिण आहे आणि या हरणाची आपल्याला शिकार करायची नाही. सरपंच, हरिण हे एक मातेचं काय तर रूप असतं, त्याची आपल्याला शिकार करायची नाही, आपल्याला वाघाची शिकार करायची आहे.
म्हणजे शाकाहारी सोडून दिलं दोट्ट, मांसाहारी बघायला पाहिजे. बघूया चला.
आ, जोडीवाल्या!
जोडीदार, आईला थांबवलं म्हणून बरं झालं. ओ जोडीदार,
काय म्हणतोय?
अरे जोडीदार, थांबवलं म्हणून बरं झालं. मुताला धरून वाघ वर चढत होता.
खरं म्हणतोयस का?
आईला आटवलं म्हणून पडला खाली, नाही तर मी आपलं सोडूनच येत होतो. तरी म्हणलं वाघ का वर चढतोय.
खरं म्हणतोयस का?
सोडल्यावर काय झालं महाराज?
वाघ कोणी मारला?
ह्यालाच मारला, मुत्ताला धरून म्हणतो वर आला होता.
ए, वाघ कोणी मारला?
तूच की मारला. तर मुत्ताला धरून वर येत.
आईला बंद केलं म्हणून पडला खाली.
हा, बंद झालं का तरी?
नाही तर आटापला नसता.
हो.
दोरपाळ, खरोखरच आपण या जंगलामध्ये वाघाची शिकार केलेली आहे.
बोला महाराज. होय.
खरोखरच माझ्या राणीचं माझ्यावर किती प्रेम आहे हे मला बघायचं आहे. माझ्या राणीचं माझ्यावर किती प्रेम आहे हे मला बघायचं आहे.
तुमच्या राणीचं काय सांगायचं? काय
तिला सांगायचं की ज्या वेळेला आम्ही जंगलामध्ये शिकारीला गेलो त्यावेळेला वाघ होता उंची आणि राजा होता नीची. वाघाने राजावर झडप घातली आणि राजा मृत्युमुखी पडला.
बापरे महाराज, हे माझ्या जमायचं नाही, हे माझ्या जमायचं नाही.
दोरपाळ,
मी खोटं बोलत नाही हो कधी.
खरंच माझ्या राणीचं माझ्यावर किती प्रेम आहे हे मला बघायचं आहे. आणि जर तिनं खून मागितली तर हे द्यायचं आहे.
हे खून द्यायची?
हा.
काय सांगून आलास का काय खोटं बोलतोय म्हणून?
नाही नाही, तसं काय नाही.
महाराज, आता काय सांगायला हवंय? पण पगार होईल ना वेळेवर?
होणार होणार जोडदार.
नक्की.
आपल्याला खोटं नाटक करायचं आहे.
खोटं करायचं.
माझ्या राणीचं, माझ्या महाराणीचं माझ्यावर किती प्रेम आहे हे मला बघायचं आहे.
अरे रड बाबा रड, मी घेऊन येतो.
अरे जोडीदार, तुला रडू का गाडू रे? अरे जोडीदार, अरे रडू का तुला गाडू रे? अरे जोडीदार.